आज आपण जो आज उपोषणाला अनवर शेख जे बसलेले आहेत आणि कालच ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक तसेच गाळेधारकांची बैठक झालेली असताना काल त्यांच्यात काय निर्णय झाला किंवा नक्की परिस्थिती काय आहे, ग्रामपंचायत टाळाटाळ करते की वरून जर आदेश असतील की बाबा ह्याच्यात गाळेधारक गाळे वाटपात अनियमितता आहे, तर अशा परिस्थितीत आज आपण ग्रामपंचायतचे उपसरपंच राजेशभाऊ काकडे यांच्याशी बातचीत करणार आहोत. धन्यवाद. काल जी मीटिंग झाली म्हणजे काल मी त्यावेळेस आलो होतो, पण काही कारणास्तव मला ते तुमचं जे गाळेधारक आणि पदाधिकारी यांच्यातलं काय चर्चा झाली ती कळत नाही. पण काल जर तुम्ही मीटिंग बोलावली होती तर त्यात काय म्हणजे निर्णय काय झाले किंवा चर्चा कुठल्या विषयावर झाली?
कालची मीटिंग जी होती, खरं तर उपोषणकर्ते हे कधीही प्रशासनाविरुद्ध लढत असतात. प्रशासन म्हणजे ग्रामपंचायत पदाधिकारी सध्याचे. कालची मीटिंग घेण्याचं कारण असं होतं की जुने पदाधिकाऱ्यांवर सुद्धा ठपका ठेवला गेला आहे. त्यांना ते सगळ्या गोष्टीची कल्पना असावी की कुठले कुठले माहितीच्या अधिकारात माहिती मागवली, आम्ही काय माहिती पोचवली, ग्रामपंचायतनी कशा पद्धतीने ते माहिती पोचवली आणि ग्रामपंचायतीने हेरिंगला आम्ही गेलो होतो, 2-3 हेरिंगला झाल्या, ते हेरिंगला काय काय विषय झाले हे सगळ्या गाळेधारकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या कानावर असावं म्हणून यासाठी एक अनौपचारिक मीटिंग आपण त्या ठिकाणी बोलवलं. परंतु त्याचा प्रोसिडिंग करून घेतलं आहे आपण आणि आपण त्यांना विनंती केली गाळेधारकांना की ह्यामध्ये निश्चितपणे पूर्वीचं जे 2010ला 2000 साली जे वाटप झाले त्या वाटपामध्ये असं नमूद आहे की त्या गाळेधारकांच्या डिपॉझिटवर हे गाळे बांधलेत, परंतु त्यानंतर नियमितपणे करार व्हायला पाहिजे होते. तर गेले 24 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे नियमित करार त्या ठिकाणी आढळून येत नाहीत आणि ही अनियमितता मात्र आम्ही 100% मान्य करतो, ही अनियमितता आहे. सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून श्री अनवर शेख यांना विनंती करतो की आपल्या जीवाचं हाल न करू घेता, आपण उपोषण न करता आपण ग्रामपंचायतला सहकार्य करावं, ह्या बाबतीत सहकार्य करावं असं म्हणतो आहे. की खरं एक स्पष्ट, अतिशय स्पष्ट शब्दात एक सांगतो, आत्ता जी अस्तित्वात असलेली जी बॉडी आहे अनियमिततामध्ये करार करणे सोडले तर त्यामध्ये या बॉडीचा कुठलाही संबंध नाही. 2000 साली आणि त्यानंतर गाळेवाटप जे झालं आहे त्या गाळेवाटपामध्ये अनियमितता आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. तर या लोकांच्या म्हणण्यावर, तक्रारीवर पंचायत समिती मावळचे अधिकारी आले, अधिकाऱ्यांनी चौकशी केली, चौकशी केल्यानंतर त्यांनी अहवाल तयार केला आणि तो अहवाल CO साहेबांकडे दिलेला आहे असं समजतंय. मग CO साहेबांकडून तो अहवाल येणं अपेक्षित आहे. मी असं समजतो की गेले 3 महिन्याच्या कालावधीमध्ये बरेच अधिकारी आचारसंहितेच्या निमित्ताने इलेक्शनच्या ड्युटीवर असत होते, त्याच्यामुळं कदाचित तो थोडासा डिले झाला असेल, परंतु काही दिवसामध्ये तो अहवाल आपल्याला प्राप्त होईल आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर मग तो ग्रामपंचायतला ज्यावेळेस ग्रामपंचायतकडे येईल त्यावेळेस ग्रामपंचायत त्यावर मासिक मिटिंग घेऊन हे करेल, निर्णय घेईल आणि त्यानंतर जर वेळ पडली आणि जर जरूरत वाटली तर आपण ग्रामसभेमध्ये तो अहवाल त्या ठिकाणी ठेवू. तर माझी नम्र विनंती या लोकांना अशी राहील की जोपर्यंत अहवालच आमच्याकडे आलेला नाही आहे तोपर्यंत अहवालावर आम्ही कारवाई करणार कशी, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, 2010 नंतरचे अनियमितता जी आहे असं त्यांच्या म्हणण्यातनं आले, त्यांच्या पत्रातनं आले, म्हणून आपण काल ग्रामपंचायतीमध्ये 2000 नंतरचे जेवढे सरपंच, उपसरपंच, जेवढे जिल्हा परिषदेचे पदाधिकारी होते, जेवढे पंचायत समितीचे पदाधिकारी होते, ज्यांची नावं यामध्ये घेतली गेलीत, या सगळ्या लोकांना बोलवून आत्ताची सध्याची परिस्थिती काय आहे, कुठला चौकशी चालू आहे, त्या चौकशीमध्ये काय निष्पन्न होऊ शकतं, ह्या सगळ्या गोष्टीवर विचारविनिमय काल आम्ही या ठिकाणी गाळेधारकांबरोबर केला. परंतु अत्यंत जबाबदारीने निश्चितपणे सांगतो की ग्रामपंचायतचे पदाधिकारी म्हणून पूर्णपणे सहकार्य त्यांना आपण करतोय. आत्तापर्यंत त्यांच्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे 15 ते 16 माहितीच्या अधिकारातले अर्ज आलेले आहेत. त्यांची सगळी माहिती आपण देण्याचा अतोनात प्रयत्न करतोय. जी माहिती नाही ती माहिती नाही म्हणून असं लेखी स्वरूपात आपण त्या ठिकाणी देतोय. तर माझी विनंती राहील की अनियमितता निश्चितपणे आहे. 2012-13 साली ज्यावेळेस मी ह्या विषय लावून धरला होता भाडेवाढीचा आणि डिपॉझिटचा, मी सरपंच असताना, त्यावेळी या उपोषणकर्त्यांपैकीच काही लोक त्यांच्याबरोबर होते. मग कदाचित त्यांचा वैयक्तिक काय हेवेदेवे आहेत का, त्याच्यामुळे ह्या टोकाची भूमिका त्यांनी घेतली का? मला वाटतं की थोडंसं समंजसपणाने या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. असे विषय असतात गावचे विषय, ते गावचे विषय ग्रामसभेमध्ये येऊन ग्रामसभेमध्ये चर्चा करणं, त्यामध्ये वाचा फोडणे, त्यामध्ये ग्रामस्थांच्या मतं व्यक्त करतात ग्रामस्थ आणि त्यातून काही मार्ग नाही निघाला तर मग उपोषणाचा मार्ग निश्चितपणे तुम्ही स्वीकारू शकता. परंतु एक नम्र विनंती राहील, काली पत्र आम्ही ग्रामपंचायतची मासिक मिटिंग परवा दिवशी झाली, त्यामध्ये अशी विनंती करण्यात आली की जोपर्यंत अहवाल जिल्हा परिषदेचा येत नाही, जो तुम्हीच चौकशी लावली तोपर्यंत तुम्ही विनंती करतो की तुम्ही त्या ठिकाणी त्याची वाट बघावी, प्रतीक्षा करावी आणि अहवाल आल्यानंतर ग्रामपंचायतीने त्यावर काय कारवाई केली याच्यावर तुमचं उपोषणाची दिशा ठरवावी अशी मी या ठिकाणी त्यांना नम्र विनंती करतो. ग्रामस्थ म्हणून ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना निश्चितच त्यांच्या तब्येतीची काळजी आहे. आज पहिलाच दिवस आहे. आम्ही विनंती निश्चित काल केली होती, अजूनही थोड्या वेळाने आम्ही परत विनंती करायला जाणार आहोत. आमची विनंती एवढीच राहील की अहवाल येईपर्यंत, जो चौकशीचा अहवाल आहे तो संपूर्णपणे आमच्या हातात येईपर्यंत तुम्ही थोडंसं स्थगित करावं अशी आमची नम्र विनंती.
जर का तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडं सरपंच पदाचा कार्यभार आला मागच्या वेळेस, त्यावेळेस जर हे अनियमितता होती की बाबा गाळेधारकांच्या करार नाहीत किंवा असे नाही, तर त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस का निर्णय घेतला नाही?
2014 साली मी सरपंच झाल्यानंतर 2010ला हा गाळ्यांचा विषय खूप मोठ्या प्रमाणात लावून धरला होता. त्यावेळचे पदाधिकारी दत्तामामा भरणे त्या ठिकाणी अध्यक्ष होते, विराज भैया काकडे त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्याच्यापूर्वी काही काळ रेखाताई चव्हाण महिला व बालकल्याण सभापती होते. ह्या सगळ्यांच्या कानावर घालून आपण जिल्हा परिषदेपर्यंत हा विषय संपूर्णपणे नेला होता. त्यानंतर दत्तामामा भरणेच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मीटिंग होऊन सगळे CO साहेब, मला वाटते कवडे साहेब, अनिल कवडे साहेब त्या ठिकाणी होते, काही काळात उमप साहेब होते. हे दोघांच्या कालावधीमध्ये आपण त्या ठिकाणी गाळेधारकांची आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी मीटिंग घेतली जिल्हा परिषदेमध्ये आणि त्या ठिकाणी 15% भाडेवाढ त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने करायचे ठरवले. तिथून पुढचे नियमितपणे करार करायचे ठरवले आणि दर 4 वर्षांनी 15% वाढ करायची असं ठरलं. परंतु योगायोगाने त्यानंतर इलेक्शन झालं, त्यानंतर तो विषय पेंडिंग राहिला आणि तसाच तो अनियमिततेचा विषय पुढं आला. 2021मध्ये आल्यानंतर करणं गरजेचं होतं, परंतु 2022च्या आसपास परत यांच्याकडून कंप्लेंट्स गेल्या आणि चौकशी चालू असताना आम्ही आता आम्हाला करार करण्याचा अधिकार नाही असं आम्हाला तोंडी सांगण्यात आलं. त्याची शहनिशा आम्ही निश्चितपणे केली. त्यानंतर CO साहेबांना आपण 3 वर्षाचा करार करण्यासाठी आपण ग्रामपंचायतचा ठराव घेऊन परमिशन मागितलेला आहे. त्यावर तो ठराव करू द्यायचा का नाही हा CO साहेबांच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यांची परमिशन आली की आम्ही इथून पुढचे करार निश्चितपणे करून घेऊ.
आज तुम्ही उपसरपंच पदावर आहात आणि असं असताना आज गावातला म्हणजे प्रत्येक नागरिक तुमच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय, एक निरेचा विकास मॉडेल म्हणून तुमच्याकडे बघितलं जात आहे. पण जर तुमच्या आता तुम्ही जरी उपसरपंच असला तरी बऱ्याच अंशी लोकांची एक अपेक्षा आहे तुमच्याकडून किंवा जे काही आज गावातले गाळे असतील किंवा विकास कामाचा असेल तर तुमच्याकडे जास्त त्या दृष्टीनं पाहिलं जातं एक आशेचा किरण म्हणून. तर याविषयी आपलं मत काय?
नाही, 100% गाळेवाटप करत असताना पूर्वीचं गाळेवाटप कसं झालं, काय झालं याबद्दल मला निश्चितपणे सांगायचं नाही, कारण एक जबाबदार पदाधिकारी म्हणून मी ज्यावेळेस ग्रामपंचायतच्या खुर्चीवर बसतो त्यावेळेस मी एक त्या संस्थेचा विश्वस्त म्हणून बसतो. लोकांनी मला त्या संस्थेचं हितासाठी ग्रामस्थांनी त्या ठिकाणी नेमलेलं असतं. म्हणून कुठलाही निर्णय घेताना आतताईपणाने न घेता त्यामध्ये समतोल कसा साधला जाईल, ग्रामस्थांचं हित कसं बघितलं जाईल आणि संस्थेचं हित कसं बघितलं जाईल ह्याचा मतबिंदू साधून निर्णय घ्यावा लागतात. उद्रेकीपणाने भाष्य करून त्यामध्ये कुठेही क्लेश निर्माण होईल अशा पद्धतीचं भाष्य करणं उचित होत नाही. परंतु एक निश्चितपणे सांगतो की अहवाल आल्यानंतर निश्चितपणे अहवाल सर्वांपुढं मांडला जाईल आणि त्यावर एक सार्वजनिक निर्णय घेतला जाईल आणि तो निर्णय घेऊन आम्ही तिथून पुढची कारवाई निश्चितपणे करू.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की बाबा मला असं म्हणजे मी आता जवळजवळ एक 8 वर्ष झालं पत्रकारिता करतोय आणि पत्रकारिता करत असताना एक सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि जिथं खरोखर अन्याय होतो तिथं आवाज उठवण्याचा प्रयत्न मराठी रोखठोकच्या माध्यमातून केला. आणि असं बऱ्याच ठिकाणी म्हणजे तुमचा मोठेपणा किंवा एक तुम्ही काहीतरी वेगळं आहे म्हणून तुम्ही मला चांगलं म्हणा म्हणून मी हे प्रश्न नाही विचारत की आज तुमच्याकडं खरोखर एक तळागाळातला एक सामान्यातला सामान्य माणूस असेल, महिला असेल किंवा निरेतला प्रत्येक नागरिक एक आशेचा किरण तुमच्याकडे म्हणून बघतोय की बाबा राजेश भाऊ काहीतरी ह्याच्यात निर्णय लावतील. पण असं असताना आज एवढ्या म्हणजे हे जवळजवळ 3-4 वर्ष यांचं आंदोलन चाललंय, तर मग तुम्ही या बाबतीत कुठं दिसलं म्हणजे कारवाई काय काय केली किंवा काय निर्णय घेतले याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
खरं तर मी रोखठोक चॅनलचा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ज्या ज्या ठिकाणी अन्याय झाला, ज्या ज्या ठिकाणी चांगली झाली त्या त्या ठिकाणी स्तुती करण्याची, ज्या ठिकाणी अन्याय घडत असेल तर त्या ठिकाणी निर्भीडपणे अगदी समोरचा व्यक्ती त्यांचा माझा दोस्त असेल किंवा तुमचा दोस्त असेल तरी त्या ठिकाणी रोखठोकपणे मांडणे याबद्दल तुमचं मनापासून खरंच आभार व्यक्त करतो. आता तुम्ही म्हटला की गेले 3-4 वर्षापासून हा जे प्रकरण चाललं आहे हे प्रकरणामध्ये आपण लक्ष का घातलं नाही, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस सुरुवातीचं उपोषण यांचं झालं होतं त्यावेळेस म्हणजे मी आता हे ऑन इयर बोलतो आहे, परंतु एक निश्चितपणे सांगतो की थोडंसं त्याच्या तळाशी जर तुम्ही गेला पत्रकार तर ते व्यक्तिगत रोषातून झालेला हा प्रकार आहे. त्याच्यानंतर हा प्रकार ग्रामपंचायतच्या सर्व गाळांवर आलेला आहे. माझं एकच विनंती त्यांना होती की त्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या गाळ्याबद्दल जर त्या पर्टिक्युलर माणसाबद्दल तुम्हाला जर रोष असेल किंवा तिथं अनियमितता झाली असं वाटत असेल तर त्या गाळ्यासंदर्भात तुम्ही माहिती मागवा, त्या संदर्भात सखोल चौकशी करून आपण समोर बसून तुम्हाला कसा न्याय मिळेल हे निश्चितपणे बघतो. अजूनही माझी भूमिका तीच आहे. तुम्ही ग्रामस्थ म्हणून जी मागणी मागताय ती तुमची लोकशाहीचा अधिकारच आहे आणि तुम्ही ती मागणी चुकीची मागताय असं मला म्हणायचं नाही, परंतु कुठंतरी बसून समंजसपणाने एखादं पत्र जरी द्यायला गेलं तरी आम्हाला पत्र स्वीकारायचं नाही, आम्हाला हे तुमच्याकडून ऐकायचं नाही, आम्हाला हे जिल्हा परिषद सीओकडूनच ऐकायचे, आम्हाला हे BDOकडूनच ऐकायचे, अशा पद्धतीचा हेकाडपणा निश्चितपणे केला नाही पाहिजे. शेवटी पदाधिकारी म्हणून ग्रामपंचायत शेवटी कुठेही झालं, जिल्हा परिषदने जरी ऑर्डर काढली, पंचायत समितीने जरी ऑर्डर काढली, BDOंनी जरी ऑर्डर काढली तरी निर्णय घ्यायचा आहे तो ग्रामपंचायतीलाच घ्यावा लागणार आहे. परंतु आता जर चौकशी, आपण कसं म्हणतो की एखादा निर्णय जर कोर्टात असेल आणि कोर्टात निर्णय असताना तुम्ही जर एखादा गोष्ट दोघांचा वाद आहे आणि कोर्टात असताना तुम्ही बांध एखाद्याने टाकून घेतला, बांध रवून घेतला, तर ती कोर्टात असल्यामुळं त्याच्यावर कारवाई होती. माझंही म्हणणं तसंच आहे की तुमच्याच मागणीनुसार चौकशीचे आदेश दिले गेलेले आहेत, तुमच्याच मागणीनुसार चौकशी झालेली आहे आणि आता तुमच्याच मागणीनुसार अहवाल जो आहे तो अहवाल येणं अपेक्षित आहे. तो अहवाल आल्यानंतर निश्चितपणे तो अहवाल तुम्ही वाचल्यानंतर आम्हाला जेवढी मुदत दिली त्या मुदतीच्या काळामध्ये आम्ही जर निर्णय घेतला नाही तर तिथून पुढं तुमचा निश्चितपणे लोकशाहीचा अधिकार आहे की तिथून पुढं तुम्ही लढा उभा राहावा. परंतु मला असं वाटतं की आता तुमच्या माध्यमातूनही सांगतो, आम्ही जाऊन विनंती करणार आहे की यांनी उपोषण मागं घ्यावं अशी आमची नम्र विनंती.
आज जर ते उपोषणाला बसलेत आणि आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे की त्यांचा व्यक्तिगत एका गाळ्याविषयीचा जो विषय आहे, पण खरं तर आज निरेतले ग्रामपंचायतच्या मालकीचे इतके गाळे आहेत तर त्याच्यात खरोखर आहे का अशी परिस्थिती की बाबा ते अनलिगली आहेत किंवा त्या व्यक्तिगत जर त्या एका गाळ्यापुरता असेल तर मग सगळे गाळेधारक असं पेटीच का धरावं असा आमचा प्रश्न आहे. तर त्याबद्दल आपलं मत काय?
नाही, आता तो त्यांचा निर्णय. कसं आहे की एक निश्चित लक्षात घ्या की स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारामध्ये सुरुवातीला जे जे वाटप झाले, मला वाटतं 20, 25, 30, 40 वर्षापासून त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अनियमितता आहे. कारभारामध्ये अनियमितता निश्चितपणे आहे. गाळे वाटप करताना सदोष केलं का निर्दोष केलं हे सर्व संपूर्णपणे जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळं त्याच्यावर परत भाष्य करून, कारण मी लढा उभा राहिला होता 2012 साली, 2015पर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात मी लढा उभा राहिला होता. माझी विनंती यांना अशी राहील की कुठलाही लढा किंवा कुठलंही म्हणणं जर प्रभावीपणे ग्रामसभेमध्ये मांडलं आणि ग्रामसभेमध्ये चर्चा घडवून आणली आणि त्यामध्ये जर निर्णय घेतला तर तुम्हाला अगदी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदकडे जायचीही गरज नाही. माझं आव्हान त्यांना राहील की ज्या दिवशी अहवाल येईल त्या दिवशी पुन्हा एकदा आपण अहवालावर बसूया म्हणावं आणि त्यामध्ये जर निर्णय नाही झाला तर तो ग्रामसभेत मांडायचा अधिकार तुम्हाला आहे. आपण ग्रामसभेत तो विषय घेऊ आणि ग्रामसभेतून काय निर्णय होतो आहे आणि जर अगदीच ग्रामपंचायतनी काही कारवाई केली नाही तर त्या पद्धतीचा रोष किंवा त्या पद्धतीचा आपण जे म्हणतो ना कारवाई जिल्हा परिषदकडून निश्चितपणे ग्रामपंचायतीवर होईल.
प्रश्न, आज तुम्ही म्हणल्याप्रमाणे की बाबा निश्चित त्यांना न्याय मिळायचा प्रयत्न किंवा न्याय मिळवून देण्यासाठी ZPच्या माध्यमातून प्रयत्न करू, पण आता आपल्या परिस्थिती आता अशी आहे की आता लोकसभा झाली किंवा आता येणारी विधानसभा आहे, परत यात काय होतं की इलेक्शन लागले की बाकीच्या गोष्टी मागं पडतात. मग खरं तर त्यांना न्याय मिळेल किंवा नाही मिळेल हा व्यापार नंतरचा आहे, पण आज तुमच्याकडे बघताना किंवा तुमच्याकडं निरा एक वेगळ्या अँगलमधनं बघतील आणि अँगलमधनं बघत असताना तुमच्याकडं खास एक निरेचा प्रथम नागरिक किंवा द्वितीय नागरिक म्हणून एक तुमच्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे आणि जे काही आज निरेत लोक बघतात तुमच्याकडं तर त्याच्या विश्वासाला तडा कुठेही जाऊ नये असं आम्हालाही वाटतं. याबद्दल आपलं मत काय?
निश्चितपणे तुम्ही जे आत्ता म्हटला त्याप्रमाणे पूर्णपणे पारदर्शकतेने, म्हणजे आजही सांगतो की संपूर्ण पारदर्शक पद्धतीने कारभार चालू आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे राहील. आणि जे उपोषणाला बसलेत त्यांचाही लोकशाहीचा अधिकार आहे. मी त्यांना आलेल्या अहवालाप्रमाणे कारवाई करण्यासाठी आम्ही ग्रामपंचायत कटिबद्ध राहू. त्यामध्ये जर आम्हाला चुकीचं काय वाटलं तर आम्ही त्यासाठी आम्हालाही दाद मागण्याचा अधिकार आयुक्तांकडे आहे, आयुक्तांनंतर कोर्टाकडे आहे. परंतु तो अहवाल आल्यानंतर निश्चितपणे त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीची सूडबुद्धीने वागणूक किंवा चुकीच्या पद्धतीने त्यांना वागणूक निश्चितपणे ग्रामपंचायत पदाधिकारी ग्रामपंचायतीकडून मिळणार नाही, त्यांना न्यायच मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी निश्चितपणे करू शकता आपण.